महाराष्ट्रात चार टप्प्यातलं मतदान आता पार पडले. आता महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस जागांवरचं मतदान हे झालेलं असून पाचव्या टप्प्यात उरलेल्या आहेत त्या तेरा जागा. यापैकी सहा जागा आहेत त्या मुंबईच्या, तर ठाणे, कल्याण, भिवंडी आणि पालघर या मुंबईचा प्रभाव असणाऱ्या जागा. अर्थात या दहा जागा मुंबईला केंद्रबिंदूवरती ठेवूनच खेळल्या जाणार आहेत. याशिवाय धुळे, नाशिक आणि दिंडोरी या सुद्धा अत्यंत महत्वाच्या जागा. यापैकी अनेक जागांवर शिंदे विरुद्ध ठाकरे असा थेटपणे सामना होतोय. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची याचं उत्तर या तेरा जागांमधून मिळणार आहे. पाचव्या टप्प्यात नेमकं कोण कोणाच्या विरोधात लढतंय, या जागा कोणत्या आहेत आणि कुठनं कोण कोणाला टफ फाईट देतंय, पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती धुळे लोकसभेपासून. धुळे आणि नाशिक जिल्ह्यात येणाऱ्या या लोकसभेच्या मतदारसंघातनं भाजपकडनं सुभाष भामरेंना पुन्हा तिकीट देण्यात आलंय आणि काँग्रेसकडनं शोभा बच्छाव या नवख्या उमेदवाराला तिकीट मिळालंय. दोन्ही उमेदवारांना पक्षांतर्गत नाराजीचा सामना हा करावा लागलाय. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे मुस्लिम मतदारांचा मोठा प्रभाव दिसून येतो. धुळे शहर आणि मालेगाव सेंट्रल मधनं एमआयएमचे दोन स्टँडिंग आमदार आहेत. भाजपनं भामरेंना तिकीट दिल्यावर इथनं अनिल गोटेंनी तिसऱ्या आघाडीचे प्रयत्न केले होते. भामरे आता तिसऱ्यांदा लोकसभेला सामोरे जात आहेत, पण बच्छाव यांच्या उमेदवारीची घोषणा इथनं लेट करण्यात आली होती. तरी सुद्धा इथनं काँग्रेसचं पारडं सुद्धा जड समजलं जातंय, कारण एक तर इथनं एमआयएमनं उमेदवार दिलेला नाहीये, वंचितच्या उमेदवाराचा अर्ज छाननीमध्येच बाद झाला होता. त्यामुळे मुस्लिम मतांमध्ये होणाऱ्या दुहीचा फायदा दरवेळी भाजपला जसा होतो तसा यावेळी होणार नाही असं सांगण्यात येतंय. मात्र त्याचवेळी मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण काँग्रेसच्या पारड्यात पडत असेल तर हिंदू मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा सुद्धा भाजपला होऊ शकतो हे विसरून चालणार नाही. सध्या तरी इथला सामना कट टू कट आहे असं समजलं जातंय. धुळ्यानंतरचा पुढचा लोकसभेचा मतदारसंघ जो पाचव्या टप्प्यात आहे तो म्हणजे दिंडोरी. दिंडोरीमधनं भाजपच्या भारती पवार विरुद्ध पवार गटाचे भास्कर भगरे हे रिंगणात आहेत. शरद पवार विरुद्ध भाजप असा सामना पाचव्या टप्प्यात होणारा हा पहिलाच मतदारसंघ. भास्कर भगरे हे स्वच्छ प्रतिमा असणारे उमेदवार म्हणून ओळखले जातात, तर भारती पवारांचा केंद्रातल्या मंत्रिपदाचा अनुभव हा सुद्धा दांडगा आहे. भगरेंच्या पथ्यावर पडणाऱ्या गोष्टी म्हणजे माकपनं इथनं घेतलेली माघार, ज्यामुळे मतविभाजनाचा फटका त्यांना बसणार नाही असं म्हटलं जाते. तर भारती पवार यांच्या मागे नरहरी झिरवळ यांच्यामुळे मतांची मोठी ताकद उभी राहू शकते. असं असलं तरी भारती पवारांसाठी सुद्धा हा सामना सोपा नाहीये, कारण कांद्याचा प्रश्न या मतदारसंघातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका हा भारती पवारांना बसू शकतो असं म्हटलं जाते. पण प्रत्यक्ष मतदाना दिवशी बूथ मॅनेजमेंटची कमतरता इकडे भगरेंना बॅकफुटवर टाकू शकते. अशावेळी जवळपास सगळ्याच मतदारसंघाच्या प्रचारातनं बाहेर पडल्यानं राष्ट्रवादीचा शरद पवार गट आपली सगळी ताकद या मतदारसंघात लावू शकतो. थोडक्यात भाजपसाठी दिंडोरीचा सामना सोपा नाहीये, पण मॅनेजमेंटच्या अभावी तो तुतारीसाठी सुद्धा सोपा नाहीये असं म्हणता येतं.
आता बोलूयात नाशिकबद्दल. नाशिक हा ठाकरे विरुद्ध शिंदेची शिवसेना असा सामना होणारा मतदारसंघ आहे. शिंदेकडनं इथल्या उमेदवारासाठी प्रचंड वेळ लावण्यात आला. इथली लढत नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यात होतीये. नाशिकवरती महायुतीत शिंदे सेना, भाजप, अजित पवार गट असा सगळ्यांकडनंच दावा सांगितला जात होता. मनसेची सुद्धा चर्चा झाली, पण सरते शेवटी ही जागा शिंदेंना मिळाली. त्याचसोबत इथनं वेरूळचे मठाधिपती शांतिगिरी महाराज यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे इथला सामना चुरशीचा झालाय. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शांतिगिरी महाराजांचा मोठा भक्त परिवार आहे, त्यामुळे त्यांना मिळणारी मतं इथं निर्णायक ठरणार आहेत. याशिवाय इथनं गोडसेंना पक्षांतर्गत नाराजीचा फटका बसू शकतो. तसंच इथं छगन भुजबळ यांचा फॅक्टर सुद्धा तितकाच महत्वाचा असणार आहे. त्यांनी मराठा आरक्षणाबाबत घेतलेल्या भूमिकेमुळे गोडसे इथनं बॅकफुटवर जाण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फायदा हा राजाभाऊ वझे यांच्या पथ्यावर पडू शकतो असं म्हटलं जातंय. आता येऊयात मुंबईकडं. पहिल्यांदा बोलूयात मुंबई उत्तर लोकसभेबाबत. मुंबई उत्तरमध्ये भाजपकडनं पियुष गोयल यांना उमेदवारी मिळाली आहे, तर काँग्रेसकडनं भूषण पाटील हे रिंगणात आहेत. त्यामुळे मुंबई उत्तरमध्ये गुजराती विरुद्ध मराठी असा सामना रंगताना दिसतोय. पहिल्याच यादीत नाव जाहीर झाल्यामुळं गोयल यांनी इथनं प्रचारात निश्चितपणे चांगलीच आघाडी घेतली. उत्तर मुंबईची उत्तम मुंबई करू असं म्हणत भाजपनं प्रचाराचा फोकस हा स्थानिक मुद्द्यांवर ठेवलाय. या मतदारसंघात गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्या ही जास्त असल्यामुळे ही भाजपच्या जमेची बाजू आहे असं म्हटलं जाते. दुसरीकडे काँग्रेसच्या भूषण पाटील यांचा राजकारणात मोठा दबदबा नसला तरी मतदारसंघातली काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची फळी त्यांच्या मागे उभी आहे असं म्हटलं जाते. दोन्ही उमेदवार मुंबईकर असले तरी पियुष गोयल मूळचे दक्षिण मुंबईतले तर भूषण पाटील मूळचे उत्तर मुंबईतल्या बोरिवलीचे. त्यामुळे काँग्रेसकडनं भूमिपुत्र विरुद्ध उपरा, मराठी विरुद्ध गुजराती अशा नरेटिव्हवरती प्रचार केला जातोय. दुसरीकडे स्थानिक विषयांची जाण, जनसंपर्क यासोबत ठाकरे गटाकडून त्यांच्या प्रचारात करण्यात येत असलेली मदत आणि मुस्लिम ख्रिश्चन यांची मतं यावरती भूषण पाटील यांची मदार असणार आहे. आता मुंबईतला पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. या मतदारसंघात शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट असा सामना होतोय. ठाकरेंकडनं इथनं अमोल कीर्तीकर मैदानात आहेत, तर शिंदे गटाकडून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अमोल कीर्तीकर आपली पहिलीच निवडणूक लढवत असल्यामुळं आणि त्यांच्यावरती कोविड काळातील खिचडी वाटप घोटाळ्याचे आरोप झाल्यामुळं महायुतीकडून त्यांना टार्गेट केलं जाते. तसंच काही दिवसांपूर्वी अमोल कीर्तीकर यांच्या प्रचार रॅलीत एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा दिसल्यामुळं त्यावरनं भाजपनं महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाला जोरदार टार्गेट केलं. दुसरीकडे शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांना शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाल्यामुळं त्यांना प्रचारासाठी कमी वेळ मिळाला, तरी सुद्धा त्यांनी प्रचार फेऱ्या आणि बैठका घेत जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. पण जोगेश्वरीतला पंचतारांकित हॉटेलच्या गैरव्यवहार प्रकरणात ईडीच्या फेरात अडकलेल्या वायकरांना शिंदे गटात घेऊन उमेदवारी देण्यात आली. तुरुंगात जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याकडे शिल्लक होते, त्यामुळे मी पक्ष बदलल्याचं वायकरांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं. त्यामुळे भाजपकडनं दबाव तंत्राचा वापर होत असल्याचं नरेटिव्ह महाविकास आघाडीकडनं इथं मांडलं जाते. त्यामुळे उत्तर पश्चिम मुंबईमधला सामना हा मोठा रंजक होणार आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो मुंबई उत्तर पूर्व. इथं भाजपचे मिहीर कोटेचा विरुद्ध ठाकरे गटाचे sanjay dina patil असा सामना होतोय. त्यामुळे इथल्या प्रचाराची लाईन सुद्धा मराठी विरुद्ध गुजराती अशीच दिसतीये. कोटेचा हे मुलुंडचे आमदार असल्यामुळे मतदारसंघात त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. तसंच कोटेचा हे फडणवीसांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. इथं भाजपचे चार आमदार असल्यामुळे त्याचाही कोटेचा यांना फायदा होताना दिसू शकतो. मतदारसंघातल्या मुलुंड, घाटकोपर या भागात गुजराती मतदारांची संख्या जास्त आहे. ती कोटेचा यांच्या पथ्यावर पडणारी गोष्ट ठरू शकते. दुसरीकडे इथं महाविकास आघाडीकडून प्रचाराला मराठी विरुद्ध गुजराती असा रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. या मतदारसंघात विक्रोळी, भांडूप या भागांमध्ये संजय राऊत आणि त्यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांचा चांगला होल्ड असल्यामुळे ही sanjay dina patil यांच्यासाठी जमेची बाजू ठरतीये असं म्हटलं जाते. अलीकडंच घाटकोपर इथं होर्डिंग पडून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे दोन्ही बाजूने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहेत. त्यामुळे हा मुद्दा सुद्धा प्रचारातला कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता असणार आहे. आता बोलूयात मुंबई उत्तर मध्य लोकसभेबाबत. इथनं भाजपनं ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसनं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad यांना इथनं मैदानात उतरवलंय. उज्ज्वल निकम यांच्या प्रचारासाठी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा मैदानात उतरलेत. एकोणीसशे नव्याण्णवचा बॉम्बस्फोट आणि सव्वीस अकरातील दहशतवादी हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना शिक्षा देण्यात महत्वाची भूमिका बजावणारे वकील या लाईनवरतीच भाजपकडनं निकम यांच्यासाठी प्रचार केला जातोय. मतदारसंघात आशिष शेलार, बाबा सिद्दीकी अशा मोठ्या नेत्यांसोबतच शिंदे आणि भाजपच्या आमदारांचा अपेक्षित पाठिंबा उज्ज्वल निकम यांना मिळताना दिसतोय. तर काँग्रेसकडनं अनपेक्षितरित्या varsha gaikwad यांना इथनं उतरवण्यात आलंय. त्यामुळे इच्छुक असलेल्या नसीम खान यांनी सुरुवातीला उघडपणे नाराजी व्यक्त केली, पण त्यांची समजूत काढण्यात आल्यानंतर त्यांनी गायकवाड यांच्या प्रचारासाठी चांगली ताकद लावली आहे असं म्हटलं जातंय. मातोश्रीच्या अंगणातला हा मतदारसंघ असल्यामुळे इथे उद्धव ठाकरेंसाठी असणाऱ्या सहानुभूतीचा फायदा सुद्धा varsha gaikwad यांना होण्याची शक्यता आहे. पण विजय वडेट्टीवार यांनी सव्वीस अकराच्या मुद्द्यावरनं उज्ज्वल निकम यांच्यावरती गंभीर आरोप केल्यामुळे ते काँग्रेससाठी बॅकफायर ठरतील का अशा देखील चर्चा आहेत. काँग्रेसला डॅमेज करणारा अजून एक फॅक्टर आहे, तो म्हणजे एमआयएमने सुद्धा इथनं रमजान चौधरी यांच्या रूपात मुस्लिम उमेदवार दिलाय. इथं मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा मोठी आहे, त्यामुळे इथला सामना सुद्धा अटीतटीचा होईल असं म्हटलं जातंय. यानंतरचा पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य. मुंबई दक्षिण मध्यमधून शिंदे विरुद्ध ठाकरे गट असा सामना होणार आहे. शिंदेकडनं इथनं खासदार राहुल शेवाळे यांना पुन्हा संधी देण्यात आली, तर ठाकरेंकडनं अनिल देसाई यांना उमेदवारी मिळाली आहे. शिवसेना भवन याच मतदारसंघात येत असल्यामुळे दक्षिण मध्य मुंबई ही शिवसेनेची कर्मभूमी मानली जाते. या मतदारसंघात ठाकरेंच्या कार्यकर्त्याची असलेली मोठी ताकद अनिल देसाई यांच्यासाठी फायद्याची ठरू शकते.
तसंच धारावी मतदारसंघावर varsha gaikwad यांचा चांगलाच होल्ड आहे. त्यामुळे इथली दलित मतं देसाई यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. आता धारावी पुनर्विकासाबाबत उद्धव ठाकरेंकडून भाजप आणि अदानींवर आरोप करण्यात आल्यामुळं इथं ठाकरेंच्या शिवसेनेचं पारडं जड आहे असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे राहुल शेवाळे गेले दोन टर्म या मतदारसंघातनं खासदार म्हणून निवडून येत आहेत, त्यामुळे त्यांचा सुद्धा चांगलाच तगडा जनसंपर्क आहे. पण इथं शिंदे गटाची फारशी ताकद नसल्यामुळं त्यांची सगळी भिस्त मित्र पक्षांवर अवलंबून असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची सतरा मेला इथं शिवाजी पार्कात सभा होणार आहे. या सभेला राज ठाकरे यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे. या मतदारसंघात राज ठाकरेंना मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे, त्यामुळे या सगळ्याचा फायदा राहुल शेवाळे यांना होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. आता इथला पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई दक्षिणचा. ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव असा सामना यावेळी इथं होणार आहे. मतदारसंघ वाईज महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींची कागदावरची ताकद ही समसमान आहे. इथल्या वरळी आणि शिवडी भागात ठाकरेंच्या शिवसेनेची चांगली ताकद आहे, तर लालबाग, परळ, गिरगाव, भायखळा इथला मराठी मतदार ठाकरे आणि भाजप असा दोन्हीकडे झुकणार असल्यामुळे हा मतदार नेमका कोणाच्या पारड्यात जास्त मतं टाकणार यावरती पुढची गणितं अवलंबून असणार आहेत. अलीकडेच गिरगाव मधल्या एका गुजरातच्या कंपनीत मराठी माणसाला जागा नाही अशी जाहिरात व्हायरल झाल्यामुळे ठाकरे गटाचे अरविंद सावंत, संजय राऊत यांनी यावरनं भाजपवरती चांगलाच निशाणा साधला होता. पण दुसरीकडे कुलाबा आणि मलबार हिल इथल्या गुजराती मतदारांना आकर्षित करण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून गुजराती भाषेत प्रचारपत्रकं काढण्यात आलेली. इथला गुजराती मतदार हा भाजपचा हक्काचा मतदार असल्यामुळे त्याचा फायदा यामिनी जाधव यांना होऊ शकतो. यामिनी जाधव या स्वतः भायखळ्याच्या आमदार असल्या तरी इथली मुस्लिम मतं सुद्धा इथं निर्णायक ठरणार आहेत. आता यामिनी जाधव यांच्यावरती सुद्धा आरोप झाले होते, त्यामुळे इथला सामना सुद्धा आरोप प्रत्यारोपांवरून गाजू शकतो. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी लोकसभा. भिवंडीत भाजपचे कपिल पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यामध्ये सामना असणार आहे. आता इथं जिजाऊ संघटनेच्या निलेश सांबरे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे ही लढाई तिरंगी झाल्याचं म्हटलं जातंय. या जागेवरती काँग्रेसचा आग्रह असल्यानं इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी सुरुवातीला चांगलीच नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता प्रचारात काँग्रेसकडनं ते नाराज नेते सुद्धा आणि कार्यकर्ते सहभागी झालेत असं चित्र पाहायला मिळतंय. कपिल पाटील आणि बाळ्यामामा हे दोघे सुद्धा आगरी समाजाचे असल्यामुळं इथं असलेल्या आगरी मतांमध्ये मोठ्या प्रमाणात विभाजन होऊ शकतं. हे दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, पण महायुतीची कागदावरची ताकद पाच आमदारांची असलेली बघायला मिळतेय. पण इथली निर्णायक ठरणारी मुस्लिम मतं महाविकास आघाडीच्या बाजूने झुकू शकतात असं म्हटलं जातंय. पण या सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे कुणबी समाजाचे निलेश सांबरे यांची उमेदवारी. आता ते नेमकी कोणाची मतं खाणार यावरती पुढची गणितं ठरतील. कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासाठी जोरदार प्रचार होतोय असं चित्र दिसतंय. स्वतः शरद पवारांनी बाळ्यामामांसाठी सभा घेतल्यामुळं ही लढाई सुद्धा आता इंटरेस्टिंग मोडवर आली आहे. यानंतरचा पुढचा लोकसभेचा मतदारसंघ आहे तो म्हणजे thane loksabha. ठाण्यातनं ठाकरे गटानं विद्यमान खासदार rajan vichare यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे, तर शिंदेकडनं नरेश म्हस्के यांना तिकीट देण्यात आलंय.
ठाणे हा कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय, पण आता शिवसेनेच्या फुटीमुळे इथं दोन गट झालेले बघायला मिळत आहेत. दोन्ही बाजूने जोरदार प्रचार करण्यात येतोय. इथं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. बारा मे रोजी ठाण्यातल्या कळवा इथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेश म्हस्केंसाठी सभा घेतली होती. त्यांच्या सभेचा सगळा रोख हा उद्धव ठाकरेंवर होता. आज महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो पार विचका झालाय, कोण कुठे आहे हे कळत नाहीये, याला जबाबदार उद्धव ठाकरेच आहेत अशी टीका त्यांनी केलेली. आता ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आपलं अस्तित्व सिद्ध करणार का हे पाहणं निश्चितपणे महत्त्वाचं असणार आहे. महाराष्ट्रातल्या हाय व्होल्टेज लढतींमध्ये निश्चितपणे ठाण्याचं नाव हे घेतलं जाते. यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याणचा. कल्याणमध्ये शिंदे गटाचे shrikant shinde विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर असा सामना रंगणार आहे. कल्याणमध्ये स्वतः चिरंजीव निवडणूक लढवत असल्यामुळे इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिष्ठा चांगलीच पणाला लागली आहे. श्रीकांत शिंदेंनी खासदार म्हणून गेल्या दहा वर्षात केलेल्या विकास कामांचा दाखला इथं दिला जातोय आणि महायुतीकडनं प्रचार हा केला जातोय. तर ठाकरेंच्या सेनेकडून शिंदेंनी केलेल्या गद्दारीचा मुद्दा इथं हायलाइट करण्यात येतोय. कल्याणमध्ये महायुतीची ताकद असली तरी shrikant shinde यांच्यावरती मित्रपक्षांचे आमदार आणि पदाधिकारी नाराज होते, पण आता मात्र सगळे मिळून शिंदेंसाठी कामाला लागलेत असं दिसतंय. श्रीकांत शिंदेंसाठी राज ठाकरेंनी सभा घेतल्यामुळे त्याची सुद्धा चांगली चर्चा झाली. दरेकरांसाठी जितेंद्र आव्हाड मैदानात उतरलेत, पण ठाकरे गटाचे कल्याण ग्रामीण मधले उपजिल्हा प्रमुख प्रकाश म्हात्रे आणि माजी नगरसेविका प्रेमा म्हात्रे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानं तो ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातोय. वैशाली दरेकर या प्रभावी उमेदवार नाहीयेत असं देखील बोललं जातंय आणि शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यातला हा मतदारसंघ असल्यानं इथनं shrikant shinde यांचं पारडं जड आहे असं देखील सांगितलं जातंय. आता यामध्ये जे तेरा लोकसभेचे मतदारसंघात पाचव्या टप्प्यात त्यातला शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पालघरचा. पालघरमध्ये ठाकरे गटानं भारती कांबडींना उमेदवारी दिली आहे, तर भाजपकडनं डॉक्टर हेमंत सावरा यांना मैदानात उतरवण्यात आलंय. ठाकरेंनी कांबडींना उमेदवारी दिल्यानंतर महायुतीकडून वेट अँड वॉचची भूमिका घेतली जात होती. कांबडी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यावर भाजपने हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली असं सांगण्यात येत आहे. अशात पालघरमध्ये बाहुबली समजल्या जाणाऱ्या बहुजन विकास आघाडीनं अगदी शेवटच्या दिवशी आपले पत्ते खोलत बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना मैदानात उतरवले. त्यामुळे इथं सुद्धा तिरंगी लढत होताना दिसतीये. इथली लढत कांबडी विरुद्ध सावरा अशी वाटत असली तरी राजेश पाटील यांच्यामुळे इथला सामना आश्चर्यकारक होईल असं म्हटलं जाते. वसईमध्ये अमित शहानी सावरांसाठी सभा घेतली आहे, तर उद्धव ठाकरेंनी कांबडी यांच्यासाठी शिवसैनिकांशी संवाद साधलाय. राजेश पाटील यांची भिस्त हितेंद्र ठाकूर आणि स्थानिक असणाऱ्या आमदारांवर आहे. याशिवाय उद्धव ठाकरेंनी दोन दिवसांपूर्वी वकील, मुस्लिम, मच्छीमार यांच्यासह जिल्ह्यातल्या एकवीस संघटनांशी संवाद साधला. तिरंगी लढतीत तिन्ही बाजूने ताकद लावली जाते, त्यामुळे इथली लढत सुद्धा चुरशीची झाल्याचं दिसतंय. एकंदरच पाचव्या टप्प्यात सगळ्यात जास्त म्हणजे तेरा जागांवरती महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक होतीये. अगदी कमी कालावधी प्रचारासाठी राहिलेला असल्यानं सगळ्यांमध्ये चुरशीचं वातावरण बघायला मिळतंय. या उरलेल्या तेरा जागांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कोणाचं पारडं जड असेल, तुम्हाला काय वाटतं?
तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.